चला नमस्कार लाडक्या बहिणी नमस्कार. चला नमस्कार लाडक्या बहिणी नमस्कार. चला माझा आवाज येतोय सगळ्यांना? चलो ठीक आहे, ओके. चला नमस्कार, आवाज येतोय माझा सगळ्यांना? ठीक आहे. चौदावा हप्त्यासंदर्भात महत्वाचे अपडेट, त्यासोबत तेरावा हप्ता आज सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात आलेला आहे. लाडकी खुशखबर आहे, गुड न्यूज बॅड न्यूज दोन्ही पण आहे. कोणकोणत्या महिला पात्र अपात्र होणार आहे, कसं माहिती आहे, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघा, अर्ज किती आलेले आहेत, मंजूर किती झालेले आहेत, दिवसभरात चार ते पाच वेळा सरकारकडून विचारणा आहे, अधिकारी कायदा नेमके काय म्हणाले, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला चौदा हप्ता जर यायचा पाहिजे असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. काही महत्वाच्या अटी आहेत, अंगणवाडी सेविका तुमच्या घरापर्यंत येणार आहे, त्यांना नेमकं तुम्हाला उत्तर कसं द्यायचं हे सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, सगळी माहिती देणार आहे. त्यामुळे काळजी करायची आवश्यकता नाहीये, काळजी करू नका. खूप मोठ्या प्रमाणात घडामोडी यावेळेस झालेल्या आहेत आणि ऍक्च्युअली जर पाहिलं असेल तर सगळ्या महिला दोन कोटी त्रेसष्ट लाख होत्या आणि शेवटपर्यंत जर पाहिलं असेल तुम्ही तर ज्यावेळेस तुम्हाला एकवीसशे रुपये मिळतील तर तो आकडा एक कोटीपर्यंत पर्यंत सुद्धा राहतो का नाही असा प्रश्न आहे की पात्र महिलांच्या बाबतीमध्ये, कारण खूप मोठ्या प्रमाणात महिला आहेत या अपात्र केल्या जाणार आहेत. म्हणजे आता मुद्दाम अपात्र नाही, त्यांनी ज्यावेळेस फॉर्म भरायला ज्या अटी दिल्या होत्या त्या अटीनुसार तुम्हाला अपात्र करताय, कुठलं वेगळं नाही. पण निवडणुकीचा कालावधी होत्या, सरकारने सरसकट सगळ्या महिला घेतल्या आणि अपात्र केल्या. त्याच वेळेस जर महिलांना पात्र नसतं केलं, जेवढ्या महिला महत्वाच्या आहेत ज्या अटीमध्ये बसतात तेवढेच महिला पात्र केल्या असत्या तर या महिलांना त्याची हाव लागली नसती किंवा मग त्यांना ठीक आहे, त्यांना माहित होतं की या अटीमध्ये आपण बसत नाहीत. गरीब महिला, गरजू महिलांसाठी ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, तेव्हा जर अपात्र केलं असतं तर कळालं. पण आता इथून पुढं खूप साऱ्या महिला आहेत, खूप म्हणजे विचार पण करणार एवढ्या महिला अपात्र कशा होणार आहेत अपात्र, सगळी माहिती आहे. आता बघा, ज्या महिला आहेत तर सुरुवातीला तुम्ही जे फॉर्म भरलाय त्या फॉर्म मध्ये काही अटी होत्या, त्या अटी कशा होत्या बघा, अशा प्रकारे तुम्हाला डब्बे दिले होते. हा एक डब्बा, पांढरा पेन घेतोय, ओके. बघा हे असे डब्बे होते दिले तुम्हाला, असे डब्बे, ह्या डब्बे होते म्हणजे ह्या अटी होत्या, लाडक्या बहिणीच्या अटी होत्या ह्या डब्बे म्हणजे ह्या डब्यात लाडक्या बहिणीच्या अटी होत्या, तुम्हाला पात्र अपात्र करायचं काय, तुमच्याकडे फोर व्हीलर आहे का, असेल तरी आपण टिकमार्क केलं होतं. तुमच्याकडे अडीच लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे का, ज्यांच्याकडे आहे त्यांनी सुद्धा काय केलं केलं होतं. तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरीला आहे का, असेल तरी त्यांनी टिकमार्क केलं होतं की नव्हतं आमच्या घरात म्हणून. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्या एका घरामध्ये रेशन कार्डवर एक महिला विवाहित असेल आणि एक महिला अविवाहित असेल तरी टिकमार्क केलं होतं. ठीक आहे. अशा तुमच्या ह्या अटी होत्या, भरपूर अटी होत्या. तर ह्या अटीला तुम्ही tick mark tick mark tick mark केलं होतं आणि मग सरकारने त्यावेळेस काय केलं होतं, सरसकट सगळ्या महिलांना पात्र केलं होतं, कारण निवडणुकीचा प्रश्न आहे, सरकार आणायचं होतं म्हणून सगळ्या महिला पात्र झाल्या. आता ज्या ज्या महिला ह्या सगळ्याच पात्र झाल्या, या सगळ्याच्या पात्र झालेल्या महिलांना आता काय केलंय, या पात्र झाल्या आतापर्यंत त्यांना अकरा हप्ते आले. किती आले टोटल? अकरा हप्ते त्यांच्या खात्यात वितरित झालेले आहेत. अकरा हप्ते, काहींना बारा हप्ते, म्हणजे साधारणतः एक अठरा हजारापर्यंत महिलांना पैसे आले, साधारणतः अठरा हजारापर्यंत धरू आपण. ठीक आहे, अठरा हजारापर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे आलेत. मग कुठल्या महिलांना अपात्र केलंय, तर ह्याच पात्र महिला आता अपात्र व्हायला. कारण काय, आता यांची चौकशी सुरू आहे. इथं यांच्याकडे फोर व्हीलर दिसली, त्यांचं उत्पन्न दिसलं, इन्कम टॅक्स भरतायत, ठीक आहे, सरकारी नोकरी लागलेला आहे, एका घरात चार चार महिला आहेत. मग तुम्हाला त्यावेळेसच दिसलं होतं का तुम्ही आता या महिलांना अपात्र करतायत? बरं ठीक आहे, ज्या महिलांकडे आहे त्या महिलांना अपात्र करणे, पण ज्या महिलांकडे काहीच नाही त्यांना एका कारणामुळे तुम्ही अपात्र करा. कुठलं कारण, की त्या महिला एकाच घरातल्या आहेत. किती महिला आहेत एकाच घरातल्या? चार महिला आहेत, तीन महिला आहेत. ठीक आहे, या महिलांना तुम्ही अपात्र करतायत. मग तुम्ही निवडणूक लढताय, तुमच्या घरातले अधिकारी आहेत, तुमच्या घरातले राजकारणी आहेत, मग एका एका घरामध्ये खूप सारे पद आहेत, मग तुम्ही बी तसंच करा ना, एका घरामध्ये एकच पद असं करा, खाली ग्रामपंचायत पासून तो वरती तुमच्या लोकसभेपर्यंत, तसं नाही. ठीक आहे, चलो, त्याच काही आपल्याला हे करायचं नाही, पण तुम्हाला सांगतोय, तुम्हाला अपात्र व्हायचं नसेल, चौदा हप्ता जर पाहिजे असेल तर काय नेमक्या गोष्टी आहेत, काय करायचं, आणि तुमची घरात जर पडताळणी करण्यासाठी अंगणवाडी सेविका आली तर त्या अंगणवाडी सेविकाला सुद्धा तुम्हाला कशा प्रकारे उत्तर द्यायचे ही माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, जेणेकरून आता तुम्हाला तेरावा आला असेल किंवा आला नसेल तर चौदावा यायला पाहिजे, यासाठी तुम्हाला काय करायचं ही पण आपण माहिती या व्हिडिओमध्ये घ्या. चला घेतो सगळ्याच. दीपक साबळे राळे उत्तर सोलापूर सर चौदा हप्ता कधी येणार आहे देतोय, काळजी करू नका, त्याची सुद्धा माहिती देतो कधी येणार आहे. हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत पटापट शेअर करून द्या. ओके, आता इथं जर म्हणलं असेल तर बघा, ही सकाळ सकाळ न्यूजची बातमी आहे. अर्ज किती आले, सकाळ न्यूज अर्ज किती आले, मंजूर किती झाले, आणि दिवसभरात चार पाच वेळा सरकारकडून विचारणा, अधिकारी काय म्हणाले, म्हणजे तुमची पडताळणीसाठी त्यांची प्रोसेस सुरू झाली. महिला बाल विकास खातं मेन तुमचं ह्या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजना आहे, या योजनेचं पूर्ण नियोजन करतं. मग कोणकोणत्या महिला आहेत आता पात्र झाल्यात, आता पात्र आहेत पण त्या अपात्र होणार आहेत. मग पडताळणी प्रक्रियेसाठी अंगणवाडी सेविका नेमलंय, अंगणवाडी सेविका विरोध करतायत, काही कारण असतील त्याची. मग ज्यावेळेस अंगणवाडी सेविका पूर्णपणे या पडताळणीसाठी राजी होणार आहे त्यावेळेस मग हे सरकार किंवा तुम्हाला कशा प्रकारे माहिती होणार आहे किंवा कशा प्रकारे तुमचा तोटा होणार आहे, तर तुम्हाला नेमकं करायचं काय, तिथं काही गोष्टी आहेत. तर बघा, पुरुष लाडकी बहीण कसे बनले, सव्वीस लाख अपात्र असलेल्यांचे अर्ज मंजूर करायचे. आता हे सव्वीस लाख मध्ये सगळ्या महिला अपात्र आहेत का? तर नाही, सगळ्या सरसकट महिला अपात्र अजिबात नाही आहेत सव्वीस लाख मध्ये. मग याच्यामध्ये ज्या महिला पात्र आहेत त्यांना सुद्धा अपात्र केलेलं आहे. तुमची पडताळणी होईल आणि नेमकं कुठं वेळ जाणार आहे तर बघा, लाडकी बहीण योजना एकापेक्षा जास्त योजनाचा लाभ घेणाऱ्या महिला. आता बघा इथं जर पाहिलं असेल तर सगळ्यात महत्वाचं काय आहे, हे एक कारण होतं की या योजनेने काय केलं, एकापेक्षा जास्त योजनाचा लाभ घेतलेला आहे, एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेतलेला आहे. ज्या कुठल्या महिला असतील, मग त्या निराधार योजना असतील, लाडकी बहीण योजना असतील, इतर केंद्र सरकारच्या योजना असेल ज्यांना महिलांना पैसे मिळत आहेत पंधराशे प्लस मध्ये, तरीही त्याने काय केलं, या मुख्यमंत्री माझ्या लाडकीचा फॉर्म भरला, हरकत नाहीये. दुसरं काय, दोन पेक्षा जास्त लाभार्थी. आता तुम्ही सगळ्या महिलांना इथं सगळ्यात जास्त महिला अपात्र होणार. हा जो घटक आहे ना, दोन पेक्षा जास्त महिला लाभार्थी, तर या घटकामुळे महिला अपात्र होणार आहेत. तुमचं घर, ठीक आहे, तुमचं परिवार, तुमचं कुटुंब, ठीक आहे, हे तुमचं कुटुंब. आता या कुटुंबाचा आणि घराचा विचार जर केला तर या घरामध्ये एक जर महिला असेल, तिने फॉर्म भरलाय लाडक्या बहिणीचा, ठीक आहे, पात्र झाली एक महिला, ठीक आहे, तर ही त्या ठिकाणी चालणार आहे. हिला आतापर्यंत बारावा पण आलाय, तेरावा पण आलेला आहे, ठीक आहे. आता एका घरामध्ये दोन महिलांनी फॉर्म भरलाय, ठीक आहे, या दोन महिला धरून घ्या. कोणत्या महिला आहेत? त्या दोन महिला आहेत, एक आणि दोन. या घरामधली ही महिला एक विवाहित महिला आहे आणि दुसरी महिला अविवाहित, हिने फॉर्म भरला. या महिलेला सुद्धा शेवटपर्यंत पाच वर्षपर्यंत जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत पैसे येणार, या महिला अपात्र होणार नाहीत, काळजी करायची गरज नाही. परंतु इथं बघा, त्याच्यानंतर तिसरं आपण घर घेऊया. तिसऱ्या घरामध्ये काय बघा, एक सेकंद, ओके. आता इथं जर विचार केला, हे या घरामध्ये ह्या तीन महिला आहेत, या महिलांनी भाग घेतला, हिनी पण घेतलाय, हिनी पण घेतलाय, या तिन्हीला पण पैसे येत आहेत. अजून एक घेऊया, चार घर आपण घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की चौदा हप्ता कोणाला येणार नाही किंवा इथून पुढे पैसे कुठल्या महिलांच्या खात्यात. मी सगळ्यांच्या कमेंट घेतो, काळजी करू नका, हे तुम्हाला सांगणं गरजेचं. आता चौथं एक घर घेऊ आपण. त्या चौथ्या घराचा जर विचार केला, इकडे बघा किती महिला आहेत, एक दोन तीन चार महिला आहेत, एक दोन तीन, या चार महिलांनी भाग घेतला. आता पहिलं ह्या ज्या महिला आहेत या महिलांना पैसे येणार आहेत. कुठली महिला ही? या महिलांना पैसे कंटिन्यू येणार पाच वर्ष, या दोन महिलांना पण कंटिन्यू येणार. आता इथं बघा, इथं इथं ही महिला विवाहित आहे, ही महिला विवाहित आहे आणि ही अविवाहित आहे, समजून घ्या. किंवा ह्या तिन्ही विवाहित आहे, एकाच कुटुंबातले आहेत.
पैसे येणार नाहीत. याच्यामध्ये चार महिला आहेत, एक अविवाहित आहे, बाकीच्या तीन विवाहित आहे, एकाच घरातले आहेत, पैसे येणार नाहीत. ठीक आहे, मग यासाठी काय करायचंय, ज्यांनी ज्यांनी रेशन कार्ड वेगळं केलं ठीक आहे, कारण अंगणवाडी सेविका तुमच्या घरात येणार आहे, तुमच्याशी पडताळणी करणार आहे, तुमचं नाव असणार आहे, तुमचा नंबर असणार आहे, सगळी डिटेल तुमची त्यांच्याकडे असणार आहे, ते तिथं तुमचा शेरा देणार आहेत आणि त्याच्यानुसार तुम्हाला पात्र अपात्र केलं जाणार आहे. आता ऑनलाईन प्रक्रियेत नाही तर ऑफलाईन प्रक्रियेद्वारे तुम्हाला पात्र अपात्र केलं जाणार आहे. त्याच्यामुळे तुमच्यासाठी एक महत्वाचं यावेळेस तुम्हाला करायचं काय, तर बघा इथं ज्या महिला आहेत, इथं ज्या महिला आहेत तर या महिलेने आपलं रेशन कार्ड वेगळं असेल तर पटकन काढून घ्यायचं. जेवढं तुमच्याकडून लवकर रेशन कार्ड वेगळं काढून घेता येईल तेवढं तुमचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे, अन्यथा तुमचा फायदा होणार नाही. एक सेकंद ना, थोडंसं एक सेकंद, चलो ठीक आहे, ओके. रेशन कार्ड वेगळं काढा. इथल्या ह्या ज्या महिला आहेत तर ह्या महिला आता अपात्र कोण करणार येणार, सरकार करणार आहे का आपण व्यक्ती अपात्र करणार, ती म्हणजे अंगणवाडी सेविका. तुमच्या घरी आल्यानंतर ह्या ज्या तीन महिला असणार आहेत, एक विवाहित आहे आणि दोन अविवाहित आहे, किंवा एक अविवाहित आहे दोन विवाहित आहे, ह्या ज्या महिला आहेत तर यांना तिघीला अपात्र करणार नाही, ती ठरवल मग यापैकी कुठल्या महिलांचं उत्पन्न जास्त आहे, ठीक आहे, किंवा मग या सगळ्या सारखे आहेत मग तिन्हीला अपात्र करायचंय का, यातल्या दोनच ठेवायच्या आहेत का, मग तिथे तिच्या जे काय रजिस्टर दिलेलं आहे त्यांना जे काय प्रश्न विचारायला दिले त्यांना काय जी प्रश्नावली दिली त्या प्रश्नावलीमध्ये तुमचं नाव असणार आहे, काय तुमचं नाव असणार आहे, ठीक आहे. पहिलं तुमचं गाव, तुमच्या गावाचं नाव, इकडे तालुका जिल्हा तुमच्या गावाचं नाव असणार आहे, गावामध्ये मग तुमचं नाव, तुमच्या घराचा क्रमांक काय जो असेल तो घराचा क्रमांक असणार आहे, तुमच्या घरामध्ये तुमचं रेशन जे आहे तो रेशन क्रमांक असणार आहे, तुमच्या रेशन मध्ये एकूण किती महिला आहेत, एक दोन तीन चार महिला आहेत, तीन महिला आहेत, त्या महिला लाडक्या बहिणीचा लाभ घेते का, ही एक महिला घेते, दुसरी पण घेते, तिसरी पण घेते, ही सगळी माहिती असणार आहे. मग यातल्या कुठल्या महिलांना वगळायचं किंवा अपात्र करायचं ती लाडकी बहीण ठरवणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही पहिलं रेशन कार्ड आहे आपापलं वेगळं पटपट करून घ्या, त्याचा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. इकडे महिला आता पैसे सगळ्याच महिला अपात्र करणारे का तर नाही, त्या तिन्ही अपात्र नाही करणार, त्या चारही अपात्र करणार नाही, त्या ठरवत्या त्यापैकी कुठल्या महिला पात्र करायचे कुठल्या महिलेला अपात्र करायचं, त्याच्यानंतर हे पण बघा. त्याच्यामुळे आताच करून घ्या. सगळ्या अटी तुम्ही बस, कोणतीच नाही, तुमच्याकडे सरकारी नोकरी नाही, फोर व्हीलर नाही, घरात कोण सरकारी नोकरी नाही, इन्कम टॅक्स भरत नाही, उत्पन्न तुमचं अडीच लाखापेक्षा जास्त नाही, पण या अटीमध्ये सगळ्यात जास्त साधारणतः तुम्ही जर पाहिलं दोन कोटी त्रेसष्ट लाख ज्या महिला आहेत, दोन कोटी त्रेसष्ट लाख महिला आहेत, त्या दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांपैकी साधारणतः एक दीड कोटी महिला आहेत असतील ज्या अपात्र होऊ शकतात फक्त ह्या एका अटीमुळे. कारण तुम्ही आता पाहिलं असेल तर तुमच्या एका घरामध्ये दोन महिला तीन महिला लाभ घेत आहेत, त्या दोन महिलांमध्ये दोन्ही विवाहित चालणार नाहीत, दोन्ही अविवाहित चालणार नाही.
वय वर्ष आहे, त्यात नंबर एक वयाची अट दिलेली आहे बघा. त्यासोबत जर पाहिलं असतं तुम्ही वयाची अट काय दिलेली आहे, तर ज्या महिलांचं वय तुमचं रिजेक्ट झालेले फॉर्म एकवीस वर्ष, किती वर्षे, एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष ही तुमची वयाची अट आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की काही महिला याच्यामध्ये अशा सुद्धा आहेत ज्या महिलांचं वय वर्ष आहे, नारी शक्ती ऍप, त्या ऍपच्या माध्यमातून त्यांनी स्वीकारलं नाही पाहिजे. एकवीसच्या आतमध्ये महिला असेल तर ऑनलाईन वेबसाईट केली तर वेबसाईटने तो फॉर्मच स्वीकारला नाही पाहिजे ना, वय वर्ष एकवीसच्या आत असेल तर. अशा काही त्यांचं म्हणणं आहे अशा महिला आहेत ज्यांचं वय वर्ष एकवीस कंप्लीट नाहीये, वीसच होतं, त्या महिलांनी सुद्धा फॉर्म भरला. मग आता एकवीस झाले तर मग त्यांना अपात्र करणार का तुम्ही? असं करता येणार नाही. आणि पासष्ट वर्ष आहे, पासष्ट आहे, काही महिलांचं चौसष्ट वर्ष, ठीक आहे, नऊ महिने होतं, ठीक आहे, चौसष्ट वर्ष, काही महिलांचं दहा महिने होतं, काही महिलांचं अकरा महिने आणि काही महिलांचं त्या ठिकाणी अकरा महिने वीस दिवस, तीस दिवस, एकवीस दिवस असे होते. आणि मग त्यांनी काय केलं, ती योजना सुरू झाली की साधारणतः दोन तीन महिन्यामध्ये त्यांचं पासष्ट वर्ष संपलं. पासष्ट वर्ष एक महिना सुरू झालं, पासष्ट वर्ष दोन महिने सुरू झालं, आता सहा तीन महिने, चार महिने, पाच वर्ष. मग अशा महिला आहेत, ह्या सुद्धा खूप साऱ्या महिला आहेत. मग या महिलांना अपात्र सुद्धा आता यावेळेस केलं जाणार आहे. सगळ्यांची काटेकोरपणे चौकशी केली जाणार आहे. ऑनलाईन नाही तर ऑफलाईनच्या माध्यमातून सरसकट सगळ्या महाराष्ट्रामध्ये ही प्रक्रिया केली जाणार आहे. आणि तुम्ही जर असं वाटत असेल की आम्हाला तेरावा हप्ता आलेला आहे, चौदावा सुद्धा येणार आहे, ही पडताळणी जाणार केली जाणार आहे. तुमच्या घरामध्ये किती महिला आहेत तुम्ही कमेंट करा, तुमचा जिल्हा सांगा, त्यासोबत तुमच्या कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेत आहेत. एखादी महिला अपात्र झाली असेल, तिला बारावा हप्ता आला नसेल, तेरावा आला नसेल, तर ताई कमेंट करा की तुमच्या घरामध्ये एकूण किती महिला त्याचा लाभ घेत आहेत. हा, आणि बारावा आला नसेल ते काळजी करू नका, कारण वितरण जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. तुम्हाला सहा तारखेपासून म्हटलं होतं रक्षाबंधनापर्यंत शेवटचा दिवस होता पैसे येणारे, परंतु आज सुद्धा महिलांना पैसे आलेले आहेत. आज सुद्धा महिलांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. ज्या महिलांचं आधार सीडिंग नव्हतं किंवा ज्या महिलांची पडताळणी झाल्यानंतर अर्ज प्रक्रियेमध्ये त्या महिला पात्र ठरल्या, अशा महिलांच्या खात्यामध्ये परत पैसे त्याचं वितरण झालेलं आहे. चेक करून घ्यायचं सगळ्यांनी. तर वेगळे रेशन कार्ड लाडकी बहीण योजना चालू झाल्यावर नवीन कार्ड चालणार नाही. बघा, ई केवायसी प्रक्रिया केली जाणार आहे, सगळ्यांची केली जाणार आहे, त्यात काही विषयच नाहीये. अंगणवाडी सेवेकडे येणार आहे, ते चेक करता येणार आहे, कारण पर्याय त्याला पर्याय तोच आहे. सध्याच्याला दुसरा पर्याय एकच पर्याय आहे. एका घरात जर चार महिला घेत असतील तर वेगळं रेशन कार्डने हा एकमेव पर्याय आहे, दुसरा नाही. मग त्या सगळ्या महिलांना काय केलं जाऊ शकतं, तुम्हाला इथं रिजेक्ट केलं जाऊ शकतं, अपात्र केलं जाऊ शकतं. तुम्ही सगळ्या महिला काय होऊ शकतात, अपात्र होतील या एकाच कारणामुळे. बाकी सगळ्या कारणात बसतात, एकच कारण आहे की एका घरातल्या चार महिला, तीन महिला आहेत, ठीक आहे. तर मग ते अंगणवाडी सेविका ठरवेल. चला, अंगणवाडीची मॅडम येतच नाहीत सध्या, नाही सध्या त्यांना फक्त सूचना दिलेल्या आहेत. अंगणवाडी सेविका त्यांची जी युनियन आहे, युनियनवाल्यांनी त्यांनी काय केलंय, बहिष्कार टाकलेला आहे या पडताळणीवर. त्यांचं काही वैयक्तिक कारण असेल त्याच्यामुळे. तर जेव्हा सुरू होईल तेव्हा अंगणवाडी सेविकाच तुमच्या घरापर्यंत येणार आहे. सर मला आतापर्यंत सर्व हप्ते आले पण बारावा हप्ता आला नाही, माझं नाव चेंज केलं मी, माझ्या मिस्टरांचं नाव लावलं म्हणून नसतील का? बघा, ज्या महिला आहेत ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला असेल, ऑनलाईन फॉर्म भरणाऱ्या जेवढ्या महिला असतील त्या सगळ्या महिलांनी ऑनलाईन तुम्हाला चेक करता येते. नारी शक्ती दूत ऍप असेल तर तिथून तुम्हाला चेक करता येत नाही. चला, खरी योजना ही गोरगरीब महिलांसाठी आहे, पण लाभ भलत्याच महिला घेत आहे. ज्या महिला पन्नास प्लस आहेत, घरी शेती पण आहे आणि नवरोबाला चाळीस चाळीस हजार ते पन्नास हजार पेन्शन आहे, ती पण महिला लाभ घेते. गोपाल यांनी निकम यांनी केलेलं आहे. असं आहे, <coughs> नाही म्हणत नाही मी, आहे. चला, शारदा आहेत, येवले, गोविंद सर नमस्कार, ओके आहेत महिला. अशा खूप महिला आहेत. आता तुमच्या गावामध्येच महिला असतील, तुमच्या पाहुण्यातल्या असतील, शेजारी असतील, ओळखीच्या असतील, आहेत ना भरपूर महिला आहेत, भरपूर महिला आहेत. मग तुम्ही <coughs> सर सगळ्या सगळ्या महिला आहेत ना, सगळ्यांना अपात्र करणार. सर दहा तेरावा हप्ता भेटला आम्हाला, ओके चला, <coughs> ओके या महिन्यात ठीक आहे. आज आले बरं का ताईंनो, आज चेक करा, एस एम एस आला नसेल पण आज खूप महिलांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. आणि ह्या एका अटीमुळे, एका घरात किती महिला आहेत ह्या एकाच अटीमुळे तुम्हाला पैसे येणार नाहीत, लक्षात ठेवा. तुम्हाला योजनेतून काढून टाकले आहे का? आता कसं पाहायचं तर बघा, सरकारकडून लाडकी बहीणच्या लाभार्थी जे आहे त्यांची पडताळणी केली जाणार आहे, जात आहे, चालू होणार आहे. चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या ज्यावर त्यांच्यावर कारवाई होणार आहे चुकीच्या पद्धतीने. आता ग्रामीण भागातल्या महिला आहेत, चुकीच्या पद्धतीने म्हणजे कोणता कसा लाभ घेतला या महिलेने, ग्रामीण भागातल्या महिला आहेत त्यांना माहिती आहे लाडकी बहीण सुरू झाली, वय वर्ष एकवीस ते पासष्ट पर्यंत लाडकी बहीण आहे. मग आम्ही काय चूक केलेली आहे? तुम्ही काय म्हटलं होतं सुरुवातीला, एका घरातली एक महिला ही विवाहित असावी आणि दुसरी जी महिला आहे ती दुसरी महिला अविवाहित असावी. आम्हाला सांगितले सगळ्या लाडक्या बहिणी फॉर्म भरा, आम्ही ग्रामीण भागातल्या एवढे काय माहिती नाही, नॉलेज नाही आम्हाला, सगळ्यांनी फॉर्म भरले. मग त्यावेळेस तुमचे डोळे काय झालते का? आम्हाला त्यावेळेस तुम्ही पात्र केले, आता अपात्र करू नका, आता पण पैसे द्या, ठीक आहे. त्याच्यामुळे कारवाई करण्यात येणार असल्याची सरकारकडून सांगण्यात आले. दरम्यान जून महिन्यात दोन कोटी बावन्न पंचवीस लाख दोन कोटी पंचवीस लाख लाभार्थी महिलांच्या रक्कम पाठवण्यात आलेली. बघा जून महिना आहे ना, हा जून महिना म्हणजे तुमचा बारावा महिना, या बाराव्या महिन्यामध्ये काय केलंय दोन कोटी पंचवीस लाख. आणि आतापर्यंत तुम्ही आकडे पाहिले असेल किती होते, दोन कोटी सत्तेचाळीस लाख, दोन कोटी त्रेसष्ट लाख, बघा दोन कोटी सत्तेचाळीस लाख, दोन कोटी त्रेसष्ट लाख, ठीक आहे, <coughs> दोन कोटी पुन्हा त्रेचाळीस लाख, म्हणजे हा सगळ्यात हायेस्ट दोन कोटी त्रेसष्ट लाख हा जो आकडा आहे, ठीक आहे, दोन कोटी त्रेसष्ट लाख. आणि जून महिन्यामध्ये बघा, हा जून महिना आहे तुमचा बारावा हप्ता आहे हा जून महिन्याचा, याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त महिला बघा ना, दोन कोटी पंचवीस लाख महिला म्हणजे साधारणतः एक सव्वीस सत्तावीस लाख महिला यांनी अपात्र केल्या आहेत ना जून महिन्यात. एक सव्वीस ते सत्तावीस लाख महिला या जून महिन्यामध्ये अपात्र केलेल्या आहेत, अपात्र. कारण याच्या अगोदरचे आकडे हे दोन कोटी सत्तेचाळीस लाख, दोन कोटी त्रेचाळीस लाख, दोन कोटी त्रेसष्ट लाख महिला, अशा प्रकारे महिलांना पैसे जात होते. आणि जून महिन्यापासूनच हे आकडेवारी कमी झालेली आहे. म्हणजे जून महिन्यामध्ये जो काही सव्वीस लाख सत्तावीस लाखापर्यंत आकडा अपात्र आहे तो या वेगवेगळ्या कारणामुळे आहे, महिलांच्या खात्यात रकमा पाठवण्यात आलेल्या असतील. आता लाडक्या बहिणींनो या महिन्याची लाभार्थी यादी पहा. लाभार्थी यादी सुद्धा अनेक जिल्ह्याची आलेली आहे, अनेक जिल्हे आहेत ज्या अनेक जिल्ह्याची लाभार्थी यादी सुद्धा काय झालेली आहे, जाहीर झालेली आहे, आलेली आहे, तुमच्यापर्यंत आली असेल, चेक करून घ्या. किंवा तुमच्याकडे असेल तर आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला सगळ्यांनी ती यादी शेअर करू द्या. सर आमच्या घरचे पैसे आले नाहीयेत, श्रीरंग आहेत. चला किती आहेत तुमच्या घरामध्ये एका रेशन कार्ड मध्ये, पटकन एक कमेंट करून द्या. वैष्णवी ताई येणार आहे सावंत, काळजी करू नका. बारावा आला नाहीये वसंत काकडे, म्हणजे तेरावा पण आला नाही का, कमेंट करा. हा चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे, ओके. मला आलेला आहे जूनचा हप्ता, ओके ओके ठीक, जूनचा आलाय पण जुलैचा आला नाही का, तर पुढचा जो हप्ता आहे तुमचा चौदावा हप्ता तो येणार नाही या कारणामुळे. चौदावा जो हप्ता आहे तुमचा तो तुम्हाला येणार नाही. बघा चौदावा हप्ता तुमचा न येण्याचं कारण हे आहे, तुमचं एक घर आहे समजून घ्या, एक घर आहे तुमच्यावालं आणि तुमच्या एका घरामध्ये ही एक ताई आहे, ही दुसरी ताई आहे, ही तिसरी ताई आहे आणि ही चौथी ताई आहे. या तीन चार ताईंनी एकाच घरातल्या आहे, लाडक्या बहिणीचा लाभ घेतलेला आहे. त्याच्यामुळे सरकार आता या चार ताईला काय करणार आहे बघा, ह्या ताईला अपात्र करणार, हिला पण अपात्र करणार, हिला पण अपात्र करणार, ह्या ताईला सुद्धा अपात्र करणार. कशामुळं की रेशन कार्डवर ह्या चार एका एकच रेशन कार्ड यांच्याकडे, एक रेशन कार्डवर या चार महिला आहेत आणि चारही बी लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहेत. यापैकी एखादी जर अविवाहित जी अविवाहित असेल समजा तर ती पात्र असेल आणि या दोन्हीपैकी दोन अपात्र होतील कुठल्याही, ठीक आहे, आणि एक पात्र होऊन जाईल. असं यावेळेस अंगणवाडी सेविका करणार आहे, कारण सरकारने तसे स्ट्रिक्ट आदेश दिलेले आहेत. कारण मोठ्या प्रमाणात तिजोरीवर लाडक्या बहिणीचा काय होते, पैशामुळे समाज कल्याण विभागाचा पैसा घ्या, इकडे विभागाचा घ्या, महसूलचा पैसा घ्या आणि लाडक्या बहिणीचं पेमेंट करा दर महिन्याला, असं चालू आहे. त्याच्यामुळे सव्वीस लाख महिला जून मध्ये अपात्र केल्या. आता जुलै महिला आहे, ठीक आहे, त्यातल्या ज्या महिलांना तेरावा हप्ता नाही त्या महिलांनी समजा आपण अपात्र झालेलो आहेत. आज ज्या महिलांना आले नाही चेक करा पैसे आलेत का, तर पैसे खूप महिलांना आलेले आहेत, अपात्र झालेले आहेत महिला, तर हे कारण असतं.
जुलै ऑगस्ट महिन्यांची लाभार्थी यादी जाहीर झालेली आहे, तर अधिकृतपणे ती जाहीर आली नाही. I T विभागाने कोणीतरी ती यादी जाहीर केलेली आहे आणि परभणीची यादी मला एक जणांनी तुमच्यासोबत पुन्हा आहे त्यांनी पाठवलेली आहे. सर आम्हाला पण जून जुलैचा हप्ता आला नाहीये, लातूर जिल्ह्यातून बोलते, गंगापूर मधून बोलते, उदगीर तालुका. ओके, <clears throat> Priyanka आहेत. दादा तेरावा हप्ता आलेला आहे, यानंतर चौदा हप्ता येईल का? बघा तेरावा हप्ता आला असेल आणि तुमच्या कुटुंबामध्ये चार महिला नसतील, ठीक आहे, एकाच घरात चार महिला नसतील किंवा एकाच घरात तीन महिला नसतील, दोनच असतील, त्यातली एक विवाहित असेल, दुसरी अविवाहित असेल, ठीक आहे, तर ठीक आहे तेरावा आला असेल चौदावा पण येऊ शकतो जर पडताळणी तोपर्यंत झाली नसेल तर, पण पंधरावा हप्त्यापासून तुम्हाला मग अपात्र केलं जाऊ शकतं. तुम्ही ठरवायचं आपापसात जे अंगणवाडी सेविक की कोणाला पात्र करायचंय आणि तुमचा तुम्ही करार करून घ्यायचा आहे कोणाला, ठीक आहे मला अपात्र कर, कर तू पैसे घे, पण त्यातले अर्धे पैसे मला साडेसातशे <coughs> पैसे दे, तू साडेसातशे रुपये घे, पंधराशे रुपये, अशा प्रकारे तुम्हाला करावं लागणार आहे, कारण पर्याय नाही. लाडकी बहीण योजनेसाठी अनेक ठिकाणी महिलांच्या नावानं अर्ज करण्यात आले, पण त्यासोबत जोडण्यात आलेले खाते क्रमांक किंवा आधार कार्ड हे पुरुषांच्या नावाचं केलंय असं, त्यामुळे महिलांच्या नावावर पुरुषांना पैसे आले आहेत. काही ठिकाणी पहिल्यांदा भरलेला फॉर्म हा दुसऱ्यांदा मात्र सबमिट झाल्याचं आढळलं, अशी माहिती ई महासेवा केंद्रातील चालकाकडून देण्यात आल्याचं वृत्त बीबीसी मराठीने दिलेलं आहे. जुलैचा जो हप्ता आहे त्याची यादी काही जिल्ह्याची आलेली आहे, तुमची आली असेल तर तुम्ही चेक करा, त्या यादीत तुम्ही पात्र झालेला आहात की अपात्र. निराधारवाल्या ज्या महिला आहेत तर त्यांचा निराधारचा सुद्धा हप्ता हा रक्षाबंधनच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये वितरित झालेला आहे सगळ्यांच्या. हे ताई बघा, एक ताईची कमेंट आहे, मी विधवा आहे, मला कुणाचा आधार नाही, काळजी करू नका, तुम्हाला पैसे येऊन जातील. ओके सर, मला सगळे आले, माझ्या आईचे पण वहिनीचे आले नाही, माझे <coughs> लग्न झाले आहे तरी आले, वहिनीला नाही आले. ओके ठीक आहे, चलो. सध्याच्याला पर्याय नाही तुमच्याकडे एकशे एक्क्याऐंशी शिवाय. आणि ज्यावेळेस अंगणवाडी सेविका येईल तुमची पडताळणी करेल तेव्हा ओरिजिनल जो डाटा आहे तो सरकारपर्यंत जाईल. ज्या गरीब महिला आहेत पण सध्या सरकारकडून अपात्र करण्यात आलेले आहे त्या ओरिजिनल महिलांचा डेटा सुद्धा सरकारपर्यंत जाईल आणि मग तुम्हाला पात्र केलं जाईल. तिथून पुढं मग एक जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीचे जे काही पैसे आहेत ते वितरित होतील सगळ्यांचे. हा येतोय, ओके चलो चलो <coughs> चालू करा म्हणते. ओके हाय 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 चला. सर जूनचा आला नाही, ओके बारावा आलाच नाहीये. दीपक साबळेरा ठीक आहे, येऊन जाईल. ओके, दोन विवाहित महिलांना हप्ता मिळेल का? एक महिला विवाहित पाहिजे आणि अ एक अविवाहित. पूर्णपणे काटेकोरपणे या योजनेच्या पालन केलं जाणार आहे. जी महिला विवाहित असणार आहे एकच विवाहित त्या ठिकाणी पात्र धरली जाणार आहे आणि एक अविवाहित, अशा दोनच, आणि दोन्ही विवाहित असतील तर त्यातले एक महिलांना अपात्र केलं जाणार आहे. मग त्यांनी आपापसात ठरवायचं.
दोन्ही लाडकी तुमच्यापर्यंत जर अंगणवाडी सेविका आली तर एक महिला अपात्र होईल, एक पात्र होईल. पण जर अंगणवाडी सेविका न येता सरकारने रेशन कार्डनुसार ऑनलाईन डाटा मागवला आणि त्याच्यात जर दोन महिला तीन महिला असतील त्यावेळी काय करत असतील, लाडक्या बहिणीचा लाभ घेत असतील तर त्यांना न सांगताच अपात्र केलं जाऊ शकतं. हा बघ बघा एक कमेंट आहे की सर नवीन नियम आलेत, माझी लाड अंगणवाडी सेविका आहे, नवीन कार्ड चालणार नाही असं सांगतायत, जुने कार्ड ग्राह्य धरले असं सांगते. पण सध्याच्याला पर्याय काय, जर जुन्या कार्डने तुम्हाला जर अपात्र केलं जात असेल तर तुमच्याकडे एक पर्याय काहीच नाही. मग ज्यावेळेस नवीन बघा लाडक्या बहिणीचे परत नव्याने फॉर्म भरायला सुरुवात झाली का, नाही झाली ना, मग त्यावेळेस तुम्हाला चान्स भेटू शकतो परत. ज्यावेळेस तुम्हाला अपात्र केलं आता आणि तुम्ही रेशन कार्ड वेगळं काढले, पण तुम्हाला तुमच्या घरात भरपूर जण लाभ घेत आहेत, तुम्हाला अपात्र केलंय, पण सरकार साधारणतः एक परत पाच सहा महिने किंवा एक जानेवारी पासून ज्या महिलांचं एकवीस वर्ष कंप्लीट झालं त्यांना फॉर्म भरायला संधी दिली जाणार आहे मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेची, पण त्यावेळेस तुम्हाला फॉर्म भरता येऊ शकतो. ठीक आहे. सरकार आता अर्जाची पडताळणी करत असून पात्र नसलेल्यावर कारवाई करण्याची भूमिका आहे. सरकारने लाडकी बहीणसाठी निकष तयार केले होते, मात्र लोकांनी गैरफायदा घेतलेला आहे. योजना सुरू केली तेव्हा फॉर्म भरण्यासाठी पंधरा दिवसाचा वेळ होता. लोकांनी मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल केले आणि प्रशासनाने घाई गडबडीत अर्ज सबमिटही करून घेतले. नारी शक्ती दूत ॲप कुणालाही अर्ज दाखल करता येत होता. याशिवाय शेती सुविधा केंद्र, ई महासेवा केंद्र तर हे मोठ्या प्रमाणात अर्ज जे आहेत ते सुविधा दिलेले अर्ज भरण्यासाठी. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, हे अर्ज भरले होते म्हणून आम्हाला त्या ठिकाणी हे अर्ज अपात्र करता येत नव्हते. पण आता जसं जसं तिजोरीवर ताण पडतोय तसं तसं आम्ही ओरिजिनल जे काही नियम आहेत त्या महिलांनाच पात्र करणार, बाकीच्या महिलांना अपात्र करत आहोत. चौदा येणार आहे सगळ्यांना, चौदा येणार आहे का पात्र महिला येणार आहे? सरकारला माझा सवाल आहे, जर तुम्हाला सर्व महिलांचा मदत मतदान चालते तर मग एका घरात दोन महिलाचा लाभ कसा चालणार नाही? अगदी करेक्ट आहे, एकदम नंबर एक कमेंट आहे, <coughs> सगळ्यात भारी कमेंट. ओके चलो लाईक करून द्या, सगळे लाईक करा आणि सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. अंगणवाडी सेविका आली तर तुमची जी काय माहिती तुम्हाला विचारा, फोर व्हीलर आहे का, अजिबात नाही म्हणायची फोर व्हीलर. ठीक आहे, <coughs> तुमच्या गावातली अंगणवाडी सेविका तिला माहित असेल तरी पण फोर व्हीलर नाहीये, घरात सरकारी नोकरीला कोण नाही, उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये जे आमच्या घरातलं कोणी इन्कम टॅक्स भरत नाही म्हणायचं. रेशन कार्डवर <coughs> तीन असतील महिला तर मी एकलीच लाभ घेते म्हणायचं. ठीक आहे, कारण तुमच्याकडे पर्याय नाही सध्या. ओके, तसंच म्हणावं लागणार आहे. हो हो घेतोय, कमेंट वाचतोय मी तुमच्या सगळ्याचे कमेंटच घेतोय. एक सेकंड.
ओके, आज आज खूप महिलांना पैसे आले ना, एकदा चेक करून घ्या पैसे जमा झालेत का. कारण आज काय झालंय, अनेक महिलांच्या खात्यात पैशाचं वितरण झालेलं आहे. आज सुद्धा आज सुद्धा पैशाचं वितरण झालंय. तुम्ही चेक करा पैसे आले का तुमच्या खात्यामध्ये एकदा. ठीक आहे, चलो गुड नाईट सगळ्यांना. उद्या भेटतोय, काळजी करू नका. अंगणवाडी सेविका आल्यावर तुम्हाला माहिती देईल मी. हा, कोणाकडे यादी आली असेल तर आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा तेवढे.